खरं म्हणायला गेलं तर लाईनचं माझं जमत नाही, हे कायमचं नातं आहे. अरे डिपॉझिट वाचवा म्हणा, डिपॉझिट.
राज्याचे पाणी पुरवठा मंत्री gulabrao patil हे ज्या कार्यक्रमाला हजर असतात त्या कार्यक्रमात त्यांच्या भाषणाची उत्सुकता असते. अगदी मोकळ्या ढाकळ्या आणि आक्रमक शैलीत ते भाषण ठोकतात. विरोधकांचा खरपूस समाचार घेतात. पण जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी गावात मात्र गुलाबराव पाटलांच्या बाबतीत भलतंच घडलं. रामदेववाडी गावात मंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीत विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्यात गुलाबराव पाटलांचं भाषण ऐकण्यासाठी लोक मोठ्या संख्येने जमले होते. कार्यक्रमाला गर्दी म्हटल्यावर गुलाबरावांचं खणखणीत आवाजात भाषण सुरू होतं. पण भाषण रंगात आलं आणि मध्येच बत्ती गुल झाली. पण तरी त्यांनी भाषण थांबवलं नाही. लाईटचं आणि माझं जमतच नाही, हे माझं कायमचंच नातं आहे, असं मिश्किल वक्तव्य करत त्यांनी वेळ मारून नेली. विशेष म्हणजे महावितरण कंपनीला चिमटा काढायला ते विसरले नाहीत. भाषण आवर्त घेतलं आणि वीज आली. यावेळी नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
सुंदर कार्यक्रमाला आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. खरं म्हणायला गेलं तर लाईनचं माझं जमत नाही, हे कायमचं नातं आहे. पण तरी सुद्धा आज वारा वादळ असल्यावर सुद्धा लाईन बऱ्याच काळ टिकली, त्याबद्दल MSCBचे आभार मानतो. पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे आपण सगळेजण मला समजून घ्याल. आपण सगळेजणांनी माझं भाषण ऐकून घेतलं. रामदेववाडीच्या सगळ्या तरुण मित्रांनी, ग्रामपंचायतींनी, आपण सगळ्या जणांनी जो आमचा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानून माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम संपल्यानंतर पत्रकारांनी गुलाबराव पाटलांना अडवलं. जळगाव लोकसभेची जागा ठाकरे गटाला सुटल्याच्या विषयावर त्यांना प्रतिक्रिया विचारली, तेव्हा ते काय म्हणाले तेही पहा.
ठाकरे गटाला ही जागा सुटलेली आहे जळगाव लोकसभेची आणि तुमच्या विरुद्ध जोरदार तयारी ठाकरे गटाने केलेली आहे.
अरे डिपॉझिट वाचवा म्हणा, डिपॉझिट. बाकी काय, डिपॉझिट नाही वाचू शकत, बाकी काय बोलायचं.
महायुतीचा उमेदवार जिंकेल तुम्हाला असं वाटतं?
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. Prashant Badhane, Lokmat.com, Jalgaon.